नमस्कार, गुड मॉर्निंग. आज 18 ऑगस्ट 2025, सकाळचे 7ची वेळ आहे. आपण बघू शकत असाल, गेले 2 दिवस पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे Radhanagari धरणाचे 7ही स्वयंचलित दरवाजे उघडलेले आहेत आणि नदीपात्रामध्ये 11,500 पेक्षा जास्त विसर्ग, 11,500 क्युसेक्सपेक्षा जास्त विसर्ग सुरू आहे. तर नदीकाठच्या लोकांनी दक्षता घ्यावी. पावसाचा जोर अजूनही तसाच आहे, त्यामुळे सर्वांनी अतिशय काळजी घ्यावी. आणि अजूनही काही अपडेट्स असतील पावसाच्या, धरणांच्या, तर आपल्या चॅनेलवर आपण देतच राहू. त्यासाठी आपल्याशी कनेक्ट राहा. नदीकाठच्या लोकांना शक्यतो एक विनंती आहे की त्यांनी आपल्याशी, आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा, त्यामुळे आपल्याला वेळच्या वेळी अपडेट्स मिळत राहतील. धन्यवाद.